आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना शंभर टक्के समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्री शंकर वडनेरे, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री कंपनीकडून आज आपले जे शेतकरी बंधू आहेत तर त्यांनी आपलं जे ग्रो ग्रीन नाईन हे सेंद्रिय खत वापरलेलं होतं, तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे आलेले आहेत तर त्याची माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष प्लॉटला आपण आलेलो आहोत. तर अ, नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
तर आपण अ, आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा एकदा.
माझं नाव भाऊसाहेब विनायकराव गावंडे, राहणार निमडोंगरी, पोस्ट चिकलठाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपण जे अ, अ, आपला जो प्लॉट आहे तर याला तुम्ही शेणखत वापरलेलं आहे का? अद्रकीला शेणखत तर सर्व शेतकरी वापरतायत, पण तुम्ही वापरलेलं आहे का याला?
खरं सांगायचं म्हणजे ह्या रानामध्ये कमीत कमी वीस ते बावीस वर्षापासून शेणखताचा एक लेस पण नाही.
ओके, वीस बावीस वर्षापासून तुम्ही शेणखतच वापरलेलं नाही या जमिनीत.
वीस बावीस हे ह्या ह्या रानात वापरलेलं नाही.
तर यावर्षी काय प्रयोग केलेला आहे तुम्ही?
तर ह्यावरती नाईन ग्रो खता खताला सबस्टिट्यूट म्हणून ते वापरलेलं आहे. ते सव्वा एकरचा प्लॉट आहे हा.
हम्म.
याच्यासाठी मी जवळजवळ अं, बारा बॅगा वापरलेल्या आहेत.
सव्वा एकर साठी ग्रो ग्रीन नाईनच्या आपण बारा बॅगा वापरलेल्या आहे.
होय, बारा बॅगा वापरलेल्या.
तर याबद्दल आपल्या खताबद्दल माहिती कोणी दिली होती तुम्हाला?
मी अं, नेटवरती व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यानंतर लंबे साहेबांसोबत कॉन्टॅक्ट झाले होते.
ओके.
तर अं, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि
बर, ह्या आता तुम्ही जे खत टाकलेलं आहे आपण अद्रक पिकाला शेणखत नाहीये, त्याच्यात आपण ग्रो ग्रीन नाईनचा हा प्रयोग चालू वर्षी केलेला आहे, तर तुम्हाला फरक काय जाणवतोय?
हो.
जर तुम्ही आता बाकी शेतकऱ्यांचं शेणखत टाकलेलाही प्लॉट पाहिलेला असेल आणि आपलं जे ग्रो ग्रीन नाईन खत टाकलेलं आहे तर याच्यामध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
विशेष म्हणजे ग्रोग्रीन नाईनचं सांगायचं, ग्रोग्रीन नाईन बद्दल सांगायचं म्हणजे लोकांच्या प्लॉटला बेसल डोस टाकलेला आहे.
बर.
माझ्या ह्या प्लॉटला बेसल बिलकुल नाहीये. म्हणजे शेण ऑर्गे आपलं हे जे रासायनिक खत आहे याचा एक लेसही टाकलेला नाहीये.
हा. ओके.
फक्त याला जे टाकलेलं आहे नाईन ग्रो, आणि तुम्ही बघू शकता याचे फुटवे, याची उगण शक्ती आणि अं, याची हाईट बारा जूनचा प्लॉट आहे हा.
बारा जूनचा प्लॉट आहे आणि शेतकरी बंधूंचं म्हणणं आहे की आपण याला रासायनिक खत सुद्धा वापरलेलं नाहीये, फक्त केवळ आणि केवळ ग्रो ग्रीन नाईन हे आपलं सेंद्रिय खत सव्वा एकर साठी बारा बॅगा त्यांनी वापरलेले आहेत. अतिशय छान रिझल्ट आपल्याला दिसतोय. जर्मिनेशनही टाइमच्या हिशोबाने जर विचार केला तर जर्मिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. ग्रीनरी अतिशय उत्तम आहे. तर बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू शकता?
जे बाकीचे स- सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू शकेल की शेणखताला सबस्टिट्यूट म्हणून ग्रोग्रीन नाईन हे खत खूप उत्तम आहे. उगण शक्ती चांगली होते आणि उगता क्षणी कोमाची जाडी ग्रेनरीपणा खूप उत्तम प्रकारचा आहे आणि त्यांनी यूज करावा, वापरावं अशी माझी इच्छा आहे.
बरं, आज मी तुम्ही काहीतरी सांगितलं होतं की बा इथून आपलं डुक्कर फिरतायत पण उकरताना दिसत नाहीये, हे काय नेमकी काय गोड बंगाल आहे?
हो हो डुकर विशेष विशेष म्हणजे या प्लॉटमध्ये बऱ्याचदा डुकरं येऊन गेले, पण आजपर्यंत डुकरांनी एक महिन्याच्या काळामध्ये आजपर्यंत एकाही ठिकाणी उकारलेलं नाहीये. या खताचे रिझल्ट म्हणा किंवा मग शेणखत न टाकल्याचे रिझल्ट म्हणा.
नाही, आता आम्ही जर बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला हा अनुभव येतो की शेतकरी बंधू स्वतः सांगताय की बुवा आम्हाला एक महिन्याभरापर्यंत तरी डुक्कर येतं शेतामध्ये किंवा काही ठिकाणी तर येतच नाहीये आणि उकरत नाहीये. हा एक आपण एक त्याचा फायदा आपण मानू शकतो.
नाही,
आणि
त्याचा फायदा म्हणजे खूप म- महत्वाचा फायदा आहे. परेशान होऊन जातो शेतकरी जर डुक्कर जर उकरायला लागलं ना, आता हे पीक उगलं आणि याला जर उकरून टाकलं तर याचा परत एक कामात येतच नाही, पण इथं दुसरं बियाणं वापरावं लागतं, तेवढा वेळ जातो.
बरोबर बरोबर. हा हा हा. काहीच कामात नाही राहत. बरोबर बरोबर. पण तो तेवढा वेळ जातो आणि ते मागं पुढे पीक होऊन जातो. तर
तेवढा एक फरक आहे त्याचा की ते टाकल्याच्या नंतर उकरलं नाही.
बरं, तुमचा नंबर सांगा की जेणेकरून ते तुम्हाला माहिती जर विचारायची असेल तर विचारू शकतो.
चालेल चालेल. अठ्ठ्याण्णव तेवीस तेहतीस पन्नास एकोणपन्नास माझा मोबाईल नंबर आहे.
हा, धन्यवाद.
आजच पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.